मित्रांनो, आम्ही आज आमच्या शेतात आलो होतो. हे शेत खूपच दूर होतं. तर ह्या शेतामध्ये स्टार्टिंगला एंटर केले गेले ना, एक विहीर लागते. तसं तर या शेतामध्ये दोन विहीर आहेत. ही पहिली विहीर दाखवते तुम्हाला. ही पहिली विहीर आहे. ही आहे एंट्रन्स. ही आमची कोलू. आणि गाडी आम्ही इथेच पार्क केली, कारण समोर जायला ना रस्ता नव्हता, त्यामुळे आम्ही गाडी इथेच पार्क केली आहे. आणि इथं या साईडला नाही का कोलू. आणि रस्त्याच्या या बाजूला माहीत नाही कशाचं पीक आहे, पण इथं पीक आहे. हे वालं पीक आहे हे. तर समोर गेल्यावरती अजून एक झाडं लावलेले आहेत एका सेक्शनमध्ये, ते बघू आपण. चला बघूयात पुढे. ये कोलू, ये है हमारी कोलू. इथं पूर्ण असे जांबाचे झाडं लावलेले आहेत. हे इथं हे जांब आहेत, खाण्यासारखे नाही आहेत पण. तर अजून आहे समोर. आणि आम्ही पहिल्यांदाच ह्या शेतामध्ये आलो होतो. तर हे आहे आमच्या शेतातलं छोटंसं तळ. मी तुम्हाला दाखवते. हे आहे छोटंसं तळ आणि हे एवढंच पाणी आहे. तर कधी पाण्याची कमी पडली तर ही जे शेतामध्ये शेती करतात ना, ते हे पाईप टाकून, त्या तळामध्ये पाईप टाकून पाणी घेतात. तर आहे इथे. मला आवडलं हे शेत, कारण आम्ही पहिल्यांदाच ह्या शेतामध्ये आलेलो आहोत. ही इकडे तुम्हाला मी दाखवते, इकडे पपईचे पण झाडं आहेत. हे पपईचे झाडं आहेत, म्हणजे ही पूर्ण लाईनच आहे पपईच्या झाडांची. आणि इथे मध्ये मध्ये तुरीचे छोटे छोटे झाड आहेत.
इथे एक बघितलं तर पपई एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. हे आहेत पपई. हे पर जांब आहेत.
पेरू पण आहेत आमच्या शेतामध्ये.
आणि ही आमची कोलू, क्लोई. कोलू आमची कधीच रिस्पेक्ट ठेवून मागे बघणार नाही, कधीच नाही. चल, मम्मी पप्पांकडे जाऊ विराज, चल. तर आता आम्ही चाललो आहे मम्मी पप्पांकडे, कारण मम्मी पप्पा त्या एरियामध्ये आहेत. एक मिनिट, तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो. दिसलं तर बघा, हे आहेत माझे मम्मी पप्पा एवढं दुरून. तर चलो गाइस, चलो हम देखते हैं. अरे एक म्हणजे या शेतामध्ये ना कोंबड्याचं छोटं फार्म आहे. तिथे कोंबड्या पण असतात. तिथे एक शेड आहे. तिथे माझे बाबा थांबलेले आहेत. आपण बाबांशी बोलूया थोडं, कसं वाटलं त्यांना शेत, कारण ते येत असतात, आम्ही येत नाही कधी जास्त. बघूयात आपण शेत. आणि ही दुसरी विहीर आहे. बाबा, तुम्हाला शेत कसं वाटलं सांगा.
हा?
शेत कसं वाटलं?
तुम्हाला जसं वाटलं तसं आम्हाला वाटलं.
चला तर आपण मम्मी पप्पांकडे जाऊ. इथे कोंबड्याचं छोटं फार्म आहे. ह्या छोट्याशा फार्म मध्ये छोट्या छोट्या कोंबड्या आहेत. वाव, यांनी मला आवाज दिलेला आहे. वा. तर आम्ही शेताच्या मधूनच जाणार आहे, कारण तिकडून खूप फिरायला लागते. म्हणून असं पप्पा म्हणजे की मधूनच जा, मधूनच, मधून या. ओ नो, तर मधातूनच जाणार. ते मला माहित नाही कशाचे झाड आहे.
सोयाबीनचे.
सोयाबीनचे झाड आहेत. तिची केळीची बाग खूप मोठी आहे, पण आतमध्ये जायला खूप भीती वाटते. जागा आहे तसं जाऊ शकतो आपण, पण जाता येणार नाही. नको, अडचण आहे. चलो, पप्पा आए. चलो चलो, पप्पा बोले चलो तो चलो चलो. वाह, काय खतरनाक व्ह्यू आहे.
कधी पाऊस पडला तर आपण इथे पाऊस करतो.
हे आहे. ही केळी आहे, म्हणजे प्रत्येक झाडाला एवढ्या साऱ्या केळी आहेत.
मम्मी, कुत्रा बाहेर निघालं.
हे आहे, इथे पण आहे. म्हणजे प्रत्येक झाडालाच एवढ्या एवढ्या केळ्या आहेत. भारी आहे. पाऊस आला तर थांबता येते, कारण पाणी येऊ शकत नाही जास्त, तर भिजायचं नसेल तर. काय छोटंसं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू आहे छोटं. ये ये, तू पण ब्लॉग मध्ये येतो, ये. ओ, ॲटिट्यूड दाखवला मला.
I like that.
हे आहे त्याची mummy papa, I don't know कोण आहे. हे आहे मस्त आहे, असं लाईन लाईन आहे, जागा आहे फिरायला. तर आलो आपण. पूर्ण शेत फिरायला खूप कठीण आहे, कारण शेतामध्ये झाडं लावलेले आहेत, त्यामुळे आपण नाही फिरणार. तिकडं पण तेवढं आहे. आणि ह्या शेताचं एवढं मस्त व्ह्यू आहे. कोलूनी फिरून फिरून तिचे पाय एवढे छान केलेले आहेत. ये कोलू, तुला कसं वाटलं शेत? हो कोलू?
A few moments later.
माझे पप्पा गाडी घेऊन येत आहेत. मस्त मजा.
5 minutes later.
हे आहे गाय आणि तिचं वासरू आणि इकडे एक गाय आहे. I think so गायच असेल. तर झाड आता आमचं जास्त तर कवर केला मी पार्ट शेताचा, पण मी जास्त काही चालली नाही शेतामध्ये, कारण माझं पाय खूपच दुखत होते. आणि ही आहे माझी बहीण, ही दुखी रोगी. इथे एक मस्त लिंबाचं झाड आहे छान. शेतातला आत्तापर्यंतचा मस्त व्ह्यू, खूप छान व्ह्यू. येऊ. तुम्हाला माझा पहिला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. Thank you.